नमस्कार, पाहूयात महत्त्वाची बातमी. रावजी सखाराम हायस्कूलमध्ये बालदिन रंगोत्सव उत्साहात साजरा. सोलापूर सम्राट चौकातील रावजी सखाराम हायस्कूलमध्ये भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या जयंतीनिमित्त आणि बालदिनाच्या औचित्याने राऊंड टेबलच्या वतीने रंगोत्सव या थीमवर आधारित भव्य चित्रकला व रंगभरण स्पर्धा आयोजित करण्यात आली. शाळेतील विद्यार्थ्यांनी या कलात्मक उत्सवात मोठ्या उत्साहाने भाग घेऊन सृजनशीलता आणि रंगकौशल्य याचा प्रभावी आविष्कार घडवला. स्पर्धेची संकल्पना माझे स्वप्न आणि आजूबाजूचे जग अशी ठेवण्यात आली होती, ज्यामुळे विद्यार्थ्यांना त्यांच्या कल्पनाशक्तीला मोकळीक मिळाली. इयत्ता पाचवी ते सातवी वर्गासाठी निसर्गातील आनंद या विषयावर रंगभरण, तर आठवी ते दहावी वर्गाला 2047मधील माझा भारत व पर्यावरण संवर्धन या विषयांवर चित्रकला स्पर्धा घेण्यात आली. स्पर्धेच्या उद्घाटन प्रसंगी शाळेचे मुख्याध्यापक श्री भारत केत यांनी विद्यार्थ्यांशी संवाद साधला. ते म्हणाले, तुमच्या हातातले रंग आणि पेन्सिल हेच दाखवतात की तुमचे स्वप्न तुमची किती मोठी आणि रंगीत आहेत. चित्रकलेमुळे तुमची एकाग्रता वाढली आणि मन आनंद राहते. राऊंड टेबलच्या वतीने नीरज पाटील यांच्याकडून चित्रकला साहित्य देण्यात आले. या उपक्रमासाठी कला विभाग प्रमुख रमेश वडवराव, गजानन गोरे, अण्णा दीक्षित, अजहर शेख व देवदत्त पाटील, अमोल अंधारे, अण्णासाहेब तकडे, वंदना डांगे, साजिदा बागवान, प्रतिभा भोसले, सुनीता पाटील, महावीर अळंदकर यांचा सहभाग मिळाला. धन्यवाद. प्रतिनिधी सिद्धांत बाबरे, CBS news Marathi, Solapur.